विषय तेवढा इम्पॉर्टंट नव्हता, परंतु आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. ज्या गोष्टी आम्ही करतोय त्या गोष्टीला तुमचा पाठिंबा हवा आहे, त्यामुळेच आज लाईव्ह आलेलो आहे सकाळी. ठीक आहे. तुम्ही म्हणाल की सर अगदी 7 वाजता तुम्ही लाईव्ह आहेत, रोज तर रात्री 10 वाजता असतात. आज किंवा उद्या परवा मी 2-3 दिवस रात्री 10 वाजता येऊ शकणार नाही लाईव्ह, कारण त्या गोष्टीचं कारण म्हणजे की आज उद्या परवा 2-3 दिवस बाहेरगावी आहे. बुलढाणा जिल्हा, मलकापूर तालुका, खामगाव तालुका, नांदुरा, जळगाव जामोद या ठिकाणी मी जाणार आहे घरी माझ्या. तर 2-3 दिवसाचा प्लान आहे, त्यामुळे आज ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगून देतो. आज आपल्याकडे आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या दोन्ही गोष्टीसाठी पुस्तकं भेटणार आहेत विजयपथ पब्लिकेशनचे, जे की आपली STI sir आहेत, सचिन सर, त्यांनी आपल्याला हे पुस्तकं पाठवलेले आहेत. ते पुस्तकं आज आपल्याकडे आले की मी त्यातला इंडेक्स अनुक्रमणिका वाचून तुम्हाला लगेच सांगून देतो दुपारी की हे पुस्तकं तुम्ही घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, किती पर्सेंट त्यातून पोर्शन आपला कव्हर होतो, ह्या गोष्टी मी तुम्हाला आज रात्री सांगून देतो. ठीक आहे. तर आजची महत्त्वाची न्यूज अशी आहे तुमच्यासाठी की ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे हॉल तिकीट डिक्लेअर होऊ शकतात मे बी उद्या किंवा परवा. उद्या किंवा परवा हे हॉल तिकीट डिक्लेअर होऊ शकतात. हॉल तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला काय गोष्ट करायची आहे, तर पहिली गोष्ट तुमच्याकडे ओरिजिनल आधार कार्ड असायला पाहिजे, पॅन कार्ड असायला पाहिजे, कुठलंही ओरिजिनल ID असायला पाहिजे तुम्ही एक्झामच्या वेळेस फॉर्म भरताना दिलं होतं. हॉल तिकीटची प्रिंट काढून घ्यायची, त्याच्यावरच्या सूचना तुम्हाला वाचायच्या आहेत. ठीक आहे. आता हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याकडे अशी संघटनासुद्धा असते, हॉल तिकीट आल्यानंतर अभ्यास करणारी संघटना. परंतु मी तुम्हाला सांगतो, या संघटनेने जर 10 दिवस हॉल तिकीट आल्यानंतर जर प्रॉपर आणि चांगला अभ्यास जर केला तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, या 10 दिवसामध्ये सुद्धा तुमची पोस्ट निघू शकते. का? कारण ऑल ॲग्रिकल्चरचा क्राऊड, ॲग्रिकॉस, AFOमध्ये सिलेक्ट झालेले मुलं महाराष्ट्रातले जवळपैकी 1000पैकी 300-400 असतील. कृषी सेवकला जवळपास 2000 मुलं तिथं कृषी सेवकला गेले आहेत. मग तुम्हाला ग्रामसेवकसाठी हा क्राऊड काही प्रमाणात कमी होतो, त्यामुळे ग्रामसेवकला तुमची कॉम्पिटिशन ही कमी राहू शकते. ग्रामसेवकला अगदी तुमची कॉम्पिटिशन ही खूप कमी राहू शकते. त्यामुळे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक ह्या दोन एक्झाम तुमच्या फोकस असायला पाहिजेत. ओके सर, इतक्या लवकर हॉल तिकीट येतील का? गुंजारे वैभव, आरोग्यसेवकची डेट शेड्यूल 10 आहे, त्यामुळे 8 दिवस आधी म्हणजे उद्याची 1 तारीख, उद्या किंवा परवा हॉल तिकीट येऊ शकतात आरोग्यसेवक. त्यानंतर तुमचे ग्रामसेवकची सुद्धा हॉल तिकीट येऊ शकतात. ठीक आहे. गुड मॉर्निंग विकास मेटकर. त्यामुळे तुमचे हॉल तिकीट हे लवकरात लवकर येऊ शकतात. यासाठीच मला आज ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे डायरी जे बुक आहेत विजयपथ पब्लिकेशनचे, हे आज रिसीव्ह झाले आहेत. आज पोस्टमनकडून, पोस्टमन साहेब जे आहेत, पोस्टमन सर आहेत, त्यांच्याकडून आज मला ते बुक रिसीव्ह होतील. ते बुक रिसीव्ह झाल्यानंतर त्याचे थोडे थोडे छोटे छोटे टॉपिक जे महत्त्वाचे आहेत ते तुमच्यासाठी, मग आरोग्यसेवकचे असू द्यात की तुमचे ग्रामसेवकचे असू द्यात, दोन्हीही बुकमधून मी तुम्हाला टॉपिक थोडे थोडे आपल्या चॅनलवरून तुम्हाला रिवाईज किंवा जे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते तुम्हाला लगेच मी देईल. ठीक आहे.
त्यासाठी एकच करायचं आहे, तुम्हाला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सकाळी सकाळी तुम्ही आज या आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह आला आहात तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाकायचं आहे. गुंजरे वैभव सर, इतक्या लवकर हॉल तिकीट येईल? 100% येतील. Kiran Nagargoje good morning, Ajay Jadhav good morning, Rizwan Shaikh good morning, Agricos good morning. तर तुम्हाला कारण सांगितलं मी एवढ्या सकाळी का लाईव्ह आलो आहे, तर 2-3 दिवस मी घरी जातोय. बुलढाणा, चिखली, जळगाव जामोद, नांदुरा, खामगाव, मलकापूर या 3-4 तालुक्यामध्ये 3-4 दिवस मी फिरणार आहे. त्यानंतर देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या तालुक्यामध्ये मी आहे, जालन्याला सुद्धा आहे 2-3 तारखेला. तर हे 2-3 दिवसाचा शेड्यूल माझा आहे. त्यामुळेच म्हटलं आज लाईव्ह येऊन मुलांना सांगून द्यावं की तुमच्याकडे फक्त 10 ते 15 दिवस राहिले आणि या 10 ते 15 दिवसात जर तुम्हाला आरोग्यसेवक ही पोस्ट काढायची असेल किंवा ग्रामसेवक ही जर पोस्ट काढायची असेल तर तुम्हाला दोनच गोष्टी कराव्या लागतील. त्या म्हणजे आपल्या टेलिग्राममध्ये टाकलेल्या नोट्स आणि परत मी नवीन नोट्स टाकणार आहेत. उद्यापर्यंत मी नवीन नोट्स आपल्या टेलिग्राममध्ये टाकून देतो. ह्या नोट्स जर तुम्ही वाचल्या तर तुम्ही तांत्रिक या विषयामध्ये 40 प्रश्न असतील तर 30+ प्रश्न तिथं बरोबर आणू शकता. बरोबर आहे. मग ह्या नोट्स कशा असतील, ह्या नोट्स कुठल्या असतील, ह्या गोष्टी तुम्ही विचारू नका. उद्या मी तुम्हाला आपल्या टेलिग्राममध्ये नोट्स टाकून देईल. टेलिग्राम चॅनलचं नाव सगळ्यांना माहिती आहे, MANISH MANKAR. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देतो व्हिडिओच्या, किंवा व्हिडिओच्या कमेंटमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली आहे, तिथे जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करून घ्या. का? कारण ज्या गोष्टी मी तुम्हाला देतोय, समजा टेस्ट सिरीज देतोय मोफतमध्ये, त्यानंतर मी तुम्हाला PDF notes देतोय, कारण दिवस कमी आहेत आणि शॉर्टमध्ये एकदम नोट्स देतोय, आणि त्या नोट्स जर तुम्ही वाचून अभ्यास केला आणि तुमची जर पोस्ट निघाली तर फायदा तुमचा आहे, माझा नाही आहे. ठीक आहे, चला. आरती खंडारे गुड मॉर्निंग. तर सर्वांना हेच मला अपडेट आज द्यायची होती की आपण काय केलं आहे. मला हीच अपडेट द्यायची होती की हॉल तिकीट तुमचे लवकर येणार आहेत. आरोग्यसेवकचे सर्वात आधी हॉल तिकीट येतील आणि त्यानंतर तुमचे ग्रामसेवकचे हॉल तिकीट येतील. कधी येतील? आजची 31 तारीख, 2 किंवा 3 तारखेला तुमचे आरोग्यसेवकचे हॉल तिकीट येतील आणि 5 किंवा 6 तारखेला तुमचे ग्रामसेवकचे हॉल तिकीट येतील. मग हॉल तिकीट आल्यानंतर या कमी दिवसामध्ये अभ्यास कसा करायचा? सिलेबसमध्ये तुम्हाला सांगतो, तांत्रिकचं अभ्यास करू नका, तांत्रिकचे फक्त आता रिव्हिजन करा. नाही तर तुम्ही काय म्हणणार की सर तांत्रिकचे नोट्स भेटतात, मी नवीन काहीतरी वाचतो. नवीन तांत्रिकचं वाचायला गेले तर तुमचा लॉस आहे, तुम्हाला एक्झाममध्ये वेळेवर आठवणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर नॉन टेक्निकलचा अभ्यास चालू द्या. त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता आहे, रिझनिंग क्वांट आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे आणि GK आहे. GKचं तुम्ही वाचू शकता PDF नवीन, काही प्रॉब्लेम नाही. परंतु तांत्रिक, मग आरोग्यसेवक असू दे किंवा ग्रामसेवक असू दे, तांत्रिकचा तुम्ही अभ्यास करायला घेतला, नवीन जर वाचले तर आधी वाचलेलं विसरून जाणार.
ओके, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. मुक्ता पाटील, good morning. तर मित्रांनो, असाच सपोर्ट तुमचा राहू द्या. आणि महत्त्वाची आणखी मला एक गोष्ट सांगायची आहे की शिक्षक भरतीबद्दल लवकरच अपडेट तुम्हाला देतोय. एक 4 तारीख होऊ द्या, रिझल्ट लागू द्या आपला लोकसभेचा. लोकसभेचा रिझल्ट लागला, आचारसंहिता शिथिल झाली की 4 तारखेनंतर तुम्हाला लगेच शिक्षक भरतीची अपडेट देतो. त्यानंतर तुम्हाला लगेच आज संध्याकाळपर्यंत संतोष सरांकडून मी तुम्हाला कृषी विद्यापीठ भरती, कृषी विद्यापीठमध्ये कृषी सहाय्यकच्या जागा असतात, ज्युनियर रिसर्च असिस्टंटच्या जागा असतात, सिनियर रिसर्च असिस्टंटच्या जागा असतात, या जागेबद्दल तुम्हाला अपडेट देऊन टाकतो आज संध्याकाळपर्यंत. ठीक आहे. सागर चाडवजे, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी सुद्धा आहे तुमच्यासाठी की आज आपल्याला विजयपथ पब्लिकेशनचे बुक, पुस्तकं हे आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचे हे रिसिव्ड होत आहेत, आज आपल्याला मिळत आहेत. ते पुस्तकं मी वाचतो, एकदा इंडेक्स वाचतो, इनडेप्थ वाचतो ती पुस्तकं एका दिवसामध्ये. एवढे तर वाचणं होणार नाही, परंतु एक रिव्ह्यू घेतो त्या पुस्तकांचा आणि त्यातले जे मेन मेन टॉपिक जे तुम्हाला एक्झाममध्ये येऊ शकतात ते आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच मी शिकवेल. परंतु जर तुम्हाला ते बुक असं वाटत असलं की तुमचं 8 दिवसामध्ये हे रिव्हिजन करून होईल, तर तुम्हाला सांगेल की हे बुक घ्या. ओके, त्याची लिंक वगैरे सगळं तुम्हाला प्रोव्हाइड करणार. Rohan Kamble, good morning. Solitude, शुभप्रभात. तेजस्विनी लोणारे, सर मी यवतमाळमध्ये नॉन पेसामधून फॉर्म भरला आहे, हॉल तिकीट येईल का? सध्या यवतमाळचे हॉल तिकीट येणार नाहीत. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, जे की 13 जिल्हे आहेत, जे की पेसा जिल्हे म्हणून आपण ओळखतो, या पेसा जिल्ह्यातली कुठलीच एक्झाम सध्या होणार नाही. नॉन पेसाही होणार नाही आणि पेसाही होणार नाही. जे जिल्हे जिल्हा परिषदने जाहीर केले त्यांच्या वेबसाईटवर फक्त त्यांचीच आणि नॉन पेसाचीच एक्झाम होणार आहे. ओके, एवढं लक्षात असू दे. निकिता इंगळे, good morning. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर ह्या गोष्टी का महत्त्वाच्या आहेत? कारण मी तुम्हाला आधीपासून सांगत आलो की तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा. आता पेसावाले मुलं म्हणतात की सर आमच्यासाठी लढणारं कोणी नाही आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी लढणारा मी आहे, संतोष लहाने सर आहेत, आम्ही दोघंही तुमच्यासाठी प्रयत्न करतोय. तुमचे पेसाची सुद्धा जूनच्या एंडपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात डेट आणण्याचं किंवा हॉल तिकीट आणण्याचं, एक्झाम घेण्याचं आम्ही प्रयत्न करतोय. तुमची सुद्धा अशी डेट येऊ शकते पेसावाल्यांची. पेसा जी जिल्हे आहेत 13 जिल्हे, यांचा पेपरसुद्धा तुमचा जून एंडपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागून जाईल, लक्षात घ्या. Madhuri Chavan, good morning. Sagar Chadwaje, रत्नागिरीची होईल का? रत्नागिरी जर जिल्हा त्याच्यामध्ये दिला असेल तर रत्नागिरीची होईल, अदरवाईज होणार नाही. रत्नागिरी जर पेसा जिल्हा नसेल तर होऊन जाईल. सॉलिट्यूड, हॉल तिकीट आले का सर? हॉल तिकीट उद्या किंवा परवा आरोग्यसेवकचे येतील, त्यानंतर 5 तारखेला तुमचे ग्रामसेवकचे हॉल तिकीट येतील. आणि या हॉल तिकीटच्या पिरियडमध्ये तो मुलगा किंवा विद्यार्थी मुलगी अशी एक्सायटेड होऊन जाते की आता हॉल तिकीट आले, आता पेपर आहे, आता काय अभ्यास करायचा. पण याही दिवसामध्ये तुमच्या अभ्यास जर होत नसेल तर या दिवसामध्ये तुम्ही मोफतवाल्या टेस्ट ज्या की तुम्हाला विकत मिळतात, अड्डा 247वर, टेक्स्टबुकवर ह्या विकत मिळतात. ह्याच टेस्ट सिरीज आपण मोफत तुम्हाला देतोय. तर ह्या टेस्ट सिरीज जर तुम्हाला मोफत पाहिजे असतील तर ह्या कशा मिळतील? तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जा खाली, तिथं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला मोफतमध्ये तिथे टेस्ट मिळतील. आरोग्यसेवकच्या पण टेस्ट टाकणं चालू केलं आहे. आज दुसरी आरोग्यसेवकची सकाळी रात्री टाकली आरोग्यसेवक. ग्रामसेवकचे तुम्हाला 2 टेस्ट टाकून झाले, आज तिसरी ग्रामसेवकची टेस्ट टाकतो आणि आरोग्यसेवकची मी दुसरी आज टेस्ट टाकलेली आहे. ह्या दोन्ही टेस्ट सोडवा तुम्ही, जर आरोग्यसेवकचा अभ्यास करत असाल किंवा ग्रामसेवकचा अभ्यास करत असाल तर या टेस्टमधून तुम्हाला 100% फायदा होऊ शकतो. कारण याच्यामध्ये तांत्रिकचे क्वेश्चन आहेत, मराठी व्याकरणचे क्वेश्चन आहेत, रिजनिंग क्वांटचे क्वेश्चन आहेत आणि GKचे सुद्धा क्वेश्चन आहेत. आरती खंडारे सर, पेसाची ग्रामसेवक एक्झाम केव्हा असेल? जून एंडपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात आम्ही प्रयत्न करतोय. नाशिक एक्झाम होईल का? नाशिकसुद्धा एक्झाम होणार नाही, पेसा जिल्हा आहे. रायगड कॉम्पिटिशन कसं आहे? रायगडची एक्झाम होणार आहे ॲग्रिकॉस. रायगडला कॉम्पिटिशन थोडं कमी आहे यावेळेस ग्रामसेवकसाठी. सोडवल्या सर दोन्ही पण टेस्ट, चांगला आहे. किती स्कोर आला सांगा सॉलिट्यूड. आरती खंडारे सर, रत्नागिरी आणि यवतमाळ पेसा ग्रामसेवकची एक्झाम. रत्नागिरी आणि यवतमाळमधील पेसा जिल्ह्यांची कुठलीही एक्झाम सध्या होणार नाही, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय ती एक्झाम लवकर व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. सागर घाडवजे, इंग्लिश काय करावे? इंग्लिशसाठी मी बऱ्याचशा मुलांना मोफतमध्ये इंग्लिशचे व्हिडिओ दिलेत, जे की IBPS आणि TCS pattern तिथे त्या व्हिडिओमधून तुम्हाला शिकवलेलं आहे. हे बऱ्याचशा मुलांना मी टेलिग्रामवर व्हिडिओ दिलेत, पण मुलं काय म्हणतात की सर ग्रुपमध्ये टाका, ग्रुपमध्ये व्हिडिओ टाकता येत नाही. तुम्ही ज्या ज्या मुलांनी मला टेलिग्रामला पर्सनल मेसेज केला, डिस्कशन ग्रुपमध्ये नाही, आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये नाही, पर्सनली ज्यांनी ज्यांनी मला टेलिग्रामला मेसेज केला त्यांना मी इंग्लिशचे व्हिडिओ प्रोव्हाइड केलेत. तुम्ही विचारून घ्या, आजपर्यंत जवळपास 500 ते 1000 मुलांना मी इंग्लिशचे व्हिडिओ प्रोव्हाइड केले, तिथून ते अभ्यास करत आहेत. पेपरच्या आधी एक मॅरेथॉन घेता का सर प्लीज? एक बघा, 4 तारखेपर्यंत मी खूप बिझी आहे, परंतु 4 तारखेनंतर जर मला आरोग्यसेवक किंवा ग्रामसेवकसाठी एक 3-4 तासाची मॅरेथॉन घेता आली तर मी 100% तुमची तांत्रिक या विषयावर मॅरेथॉन घेईल. मग आरोग्यसेवकची सुद्धा आणि ॲग्रिकल्चरसुद्धा. प्रशिक सरकटे सर, कृषी सेवकची DV झाल्यानंतर जॉईनिंग कधीपर्यंत होईल? एक 15 ते 20 जूनपर्यंत सगळ्याच कृषी सेवकांना महाराष्ट्रातल्या भेटू शकते. जास्तीत जास्त 30 जूनपर्यंत तुमची जॉईनिंग येऊन जाणार आहे. ठीक आहे. नाशिक नॉन पेसा होईल का? नाशिक नॉन पेसा नाही, पेसा नाही, कुठलीच होणार नाही नाशिक. सर BSc ॲग्रीसाठी कोणते जागा आहे? सर BSc ॲग्रीसाठी तुमच्यासाठी पुढे कृषी विद्यापीठची ॲड वाढवून ठेवली आहे, तुमच्यासाठी पुढे ॲग्रिकॉस महाबीजची ॲड येणार आहे, तुमच्यासाठी पुढे कृषी विद्यापीठाची ॲड येणार आहे. कॉल करायचा होता सर, कधी करावा? ॲग्रिकॉस माझा नंबर जो आहे तो 8605 हा कॉलसाठी अवेलेबल नाही आहे. तुम्ही आधी त्या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला तिथे कॉलिंगचा नंबर देतो. ओके ॲग्रिकॉस, कारण असा पर्सनल नंबर मी इथे या प्लॅटफॉर्मवर देऊ यासाठी शकत नाही, कारण दिवसातून मग 1000 कॉल यायला लागतात. त्यामुळेच मी एक नंबर व्हॉट्सअप ठेवला की जिथे मला तुमचे प्रॉब्लेम सांगा, नाही सॉल्व्ह झाला तर मी कॉलवर आहेच तुमच्यासाठी.
आता कोणती ॲड येऊन आहे सर का BSc ॲग्रीसाठी फॉर्म भरून अभ्यास करतो? सध्या कुठलीही ॲड नाही, परंतु या 2-3 जूनपासून बऱ्याचशा ॲड यायला सुरुवात होणार आहे. ओके मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ लाईक करा. इथं 3 डॉट आहेत, त्या 3 डॉट 3 टेंबावर क्लिक करा, तिथे जाऊन असा थंब आहे आणि लाईक करून टाका. चला लवकर लवकर या बरं, खूप महत्त्वाची अपडेट आहे. ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे हॉल तिकीट लगेच जाहीर होणार आहेत. ते हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे, कुठून डाउनलोड करायचे सांगतो. जिल्हा परिषदची, ज्या जिल्हा परिषदमध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे, ही फक्त जे जिल्हे जाहीर केलेत जिल्हा परिषदने त्या जिल्ह्यासाठीच आहे. पुणे विभागची एक्झाम होणार नाही, पुणे हा तुमचा पेसा जिल्हा येतो. मित्रांनो, तुम्हाला जर हॉल तिकीट डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही ज्या जिल्हा परिषदमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर जावा, तिथे तुम्हाला लिंक अवेलेबल होईल 2 किंवा 3 मेला. तिथून तुम्ही आरोग्य सेवकचे तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. लगेच तुम्हाला 5 किंवा 6 जूनला ग्रामसेवकचे सुद्धा हॉल तिकीट जाहीर होणार आहे, तिथून तुम्ही ग्रामसेवकचे सुद्धा हॉल तिकीट जाहीर करू शकता. आणि हा जो स्पॅन आहे कमी दिवसाचा, हा जो पिरियड आहे 10 ते 15 दिवसाचा, या कमी दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही अभ्यास कसा करू शकता? तर तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सोडवा. मग आरोग्य सेवकवाले विद्यार्थी असतील किंवा ग्रामसेवकवाले विद्यार्थी असतील, तुम्ही काय करायचे, आपल्या टेलिग्राममध्ये जायचे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन प्रत्येकाने टेस्ट सिरीज सोडवायची आहे. तिथं PDF सुद्धा टाकतो उद्या मी तुम्हाला, की कुठल्या कुठल्या PDF तुम्ही वाचून तांत्रिकचा अभ्यास करू शकता. ठीक आहे. धाराशिव ग्रामसेवक फॉर्म किती आलेत, मी आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये जिल्ह्यावाईज किती फॉर्म आलेत ही सुद्धा माहिती टाकली आहे, ती माहिती तुम्ही टेलिग्राममध्ये बघू शकता. MANISH MANKAR नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, 12,000 विद्यार्थी तिथे टेस्ट सोडवतात, 12,000 विद्यार्थी तिथे अभ्यास करतात. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप महत्त्वाची माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा महत्त्वाची माहिती देणार आहे. त्यामुळे नवीन जे विद्यार्थी जॉईन होते त्यांनी सर्वांनी आपलं यूट्यूब चॅनल MANISH MANKAR नावाचं हे लगेच सबस्क्राईब करून टाका. तुमचे जे मित्र असतील, तुमच्या घरातील मेंबर असतील, त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा आपलं MANISH MANKAR नावाचं यूट्यूब चॅनल लगेच जॉईन करा. 18,500 विद्यार्थी या यूट्यूब चॅनलवर जॉईन झाले आहेत. तिथे मग ॲग्रिकॉस आहेत, कृषी बांधव आहेत, अदर डिग्रीवाले सुद्धा आहेत, अदर पदवीवाले सुद्धा आहेत. कारण त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मग पेसाचा मुद्दा असो, पेसाच्या विद्यार्थ्यांची एक्झाम होत नाही आहे, त्यासाठी आम्ही लढतोय, त्यासाठी आम्ही निवेदन देतोय आमदार लोकांना, त्यासाठी आम्ही निवेदन देतोय संबंधित विभागाच्या मंत्री साहेबांना, मग कृषी मंत्री असो, मग ग्रामविकास मंत्री असो, हे काम आम्ही करतोय. त्यामुळे तुम्ही आम्हाला पाठिंबा देणं गरजेचं आहे. आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी लगेच सबस्क्राईब करून टाका. नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. सर मी BSc agriculture केलं आहे, BSc agriculture केलं आहे तर 100% तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये चांगले जॉब मिळणार आहेत, चांगल्या वॅकन्सी येणार आहेत, चांगल्या जाहिरात येणार आहेत. ठीक आहे, चला.
अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच मला विचारू शकतात. तुमचे प्रश्न मी घेण्याचा इथं प्रयत्न करतो. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच मला इथं विचारू शकता. 100% तुमचे प्रश्न, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे तुमचा. तुमचा कुठलाही प्रश्न असू द्या, मग ग्रामसेवकबद्दल असो, MPSCबद्दल असो, आरोग्यसेवकबद्दल असो, कुठलाही प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. कमेंट करा, मला प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं लगेच मी इथं देतो. चॅनलवर नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून कुठल्याही भरतीविरोधात, कुठल्याही विद्यार्थ्याविरोधात जर कोणी अन्याय करत असेल तर आवाज लगेच उठवला जातो. संतोष जरहाड, पुणे कधी होईल? पुणे हा पेसा जिल्हा आहे, पुणे हा पेसामध्ये येतो, त्यामुळे पुण्याची एक्झाम आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय. पेसा जिल्ह्याची सुद्धा एक्झाम लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, त्याची एक्झामसुद्धा लवकर घेण्यात येईल. Santosh. Gaurav Nimase editor, sir hall ticket Gram Sevak कधी येईल? 5 जूनला हॉल तिकीट येणार आहेत. ग्रामसेवक सबस्क्राईब केला आहे sir, thank you Hari. Sagar SID, SIDची add 4 जून नंतर येणार आहे. आरती खंडारे, सर पेसा ग्रामसेवक नक्कीच जुलै मंथमध्ये होईल ना एक्झाम? आम्ही प्रयत्न करतोय आरतीताई, तुम्ही सपोर्ट करणं आमचं काम आहे. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही प्रयत्न करतो. सपोर्ट कसा करायचा आहे तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, हाच तुमचा सपोर्ट आहे. एक रुपयासुद्धा लागत नाही सबस्क्राईब करायला, त्यामुळे चॅनलला आधी सबस्क्राईब करा. जर तुम्ही सपोर्ट चांगला केला तर 100% आपला आवाज मोठा होईल, तुमच्या पेसाच्या एक्झाम लवकर होतील. माधुरी चव्हाण, सर डिप्लोमावाल्यांचं काय? डिप्लोमावाल्यांसाठी सुद्धा कृषी विद्यापीठमध्ये जागा रिझर्व्ह असतात, त्या जागा वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. सर जे अपंग नाही पण सर्टिफिकेट काढलेलं आहे त्यांचं काय करायचं? निवेदन द्या विभागाला, मला सांगा कोण असे मुलं आहेत, त्यांच्याबद्दल आपण मोहीम चालूयात. Shubham Pathode, sir mock test मिळतील काय? शुभम, मॉक टेस्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये टाकले आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे MANISH MANKAR. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली, तिथे जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या लगेच. सर ग्रामसेवकच्या तांत्रिकच्या नोट्स भेटतील का? आपल्या टेलिग्राममध्ये सगळ्या नोट्स मी उद्या टाकणार आहे, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक. पुणे विद्यापीठ जागा येणार आहे का? पुणे विद्यापीठाच्या जागासुद्धा येणार आहे लवकरच. गौरव निमसे एडिटर, विद्यापीठ भरतीचं पण ॲड येणार आहे ना? हो गौरव, विद्यापीठ भरतीची सुद्धा लवकरच ॲड येणार आहे. 12th नंतर स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी सर? व्हायरल आशू, तू जर 12thवाला मुलगा असेल तर आधी आपलं चॅनल जॉईन कर, कारण 12th नंतर सायन्सवाले, आर्टवाले आणि कॉमर्सवाले या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण लगेच 3 व्हिडिओ टाकणार आहे स्पेशल. कुठल्या कुठल्या ब्रांचेसला त्यांनी ॲडमिशन घेऊ शकतात, कुठल्या कुठल्या स्पर्धा त्यांच्यासाठी आहेत. Thank you Santosh. Aarti Khandare, yes sir subscribe केलं, thank you Aarti. Jai Jai Shrikrishna, जय श्रीकृष्ण. माझ्या पाठीमागे राधाकृष्णाचा फोटो आहे म्हणून एका विद्यार्थ्याने आपल्याला जय जय श्रीकृष्ण म्हटलंय, तर जय श्रीकृष्ण. सर तुमचे BSc ॲग्रीसाठी पुणेमध्ये जागा आहे म्हणे, कशामध्ये येणार आहे? हो, BSc ॲग्रीसाठी आपलं ॲग्रिकल्चर कॉलेज आहे पुण्याला गव्हर्नमेंट, तिथे सुद्धा जागा येतील. सर प्लीज टाका ना तांत्रिकच्या ऑल नोट्स. तांत्रिकच्या ऑल नोट्स मी उद्या तुम्हाला आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकच्या दोन्ही नोट्स उद्या टाकून देतोय आपल्या याच्यामध्ये टेलिग्राम चॅनलमध्ये. ओके, त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्या.
Okay, thank you viral Ashu. चला, प्रश्न विचारू शकता, कारण ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे हॉल तिकीट उद्या किंवा परवा तुमचे पडू शकतात. त्यामुळे तुम्ही फटाफट प्रश्न विचारा, एक्झाम कशी टॅकल करायची काय. राधे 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 राधे. सर, पेसाचं काय झालं? पेसाचे आपण निवेदन दिले आहेत, साहेबांकडून असा मेसेज आला की या जून एंडपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात पेसाचं काम होऊन जाईल. शुभम पाथोडे सर, 50% सर्टिफिकेट नाही आहे, पण फॉर्म 50%मध्ये टाकला आहे because 40%च्या एक पण जागा नव्हत्या. काही हरकत नाही, एक्झाम द्या. त्यानंतर जर त्यांनी म्हटलं जॉईनिंग नंतर सर्टिफिकेट सादर करा, नंतर सादर करा. Shubham Pathode, thank you for subscribe. Aarti Khandare, yes sir. तांत्रिकचं marathon घ्या सर. आरती खंडारे, मी काय करतो, एक 4 किंवा 5 तारखेला एक आरोग्यसेवकचा मॅरेथॉन घेतो आणि एक ग्रामसेवकचा मॅरेथॉन घेतो. मोठं 3-4 तासाचं एक मॅरेथॉन घेणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास तुमचे 100-100 प्रश्न, 100 प्रश्न तांत्रिक आरोग्यसेवक आणि 100 प्रश्न तांत्रिक ग्रामसेवकचे घेईल आणि टॉप मोस्ट प्रश्न घेणार आहे. कमी दिवसात IBPS GK काय करावे? काय करा सॉलिट्यूड अड्डा 247च्या आता महिना चालू आहे तुमचा जून, म्हणजे जून महिना चालू होणार आहे. February, March, April, March, April, May, March, April, May या 3 महिन्याच्या, मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्याच्या अड्डा 247च्या नोट्स वाचून टाका करंटवाल्या. कमी दिवसात IBPS GK काय करावे आणि एक ठोकडा आहे आप्पा हसनुरे सरांचा IBPSचा, तो ठोकडा वाचून टाका. सर, गॅप सर्टिफिकेट काढा लागते का? जर तुमचा गॅप असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे की बाबा तुम्ही यानंतर पण शक्यतो गॅप सर्टिफिकेट मागत नाही गव्हर्नमेंट एक्झामला, कारण हे ॲडमिशन नाही आहे, हे गव्हर्नमेंट जॉबची जॉईनिंग आहे. त्यामुळे तुम्हाला शक्यतो कोणीही गॅप सर्टिफिकेट मागत नाही. चला, अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर लवकर विचारा. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एक समरी अशी सांगतो. आजचा व्हिडिओ यासाठी केला, यासाठी लाईव्ह आलो आहे की आरोग्यसेवकचे हॉल तिकीट लगेच 2 दिवसात तुमचे जाहीर होणार आहे आपापल्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवरती. त्यानंतर आरोग्यसेवक नंतर तुमचे ग्रामसेवकचे सुद्धा लवकरच हॉल तिकीट जाहीर होणार आहे 5 जून ते 6 जूनला. ओके, ही माहिती द्यायची होती. तुम्हाला जर मोफतमध्ये टेस्ट सिरीज सोडवायची असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी मोफत टेस्ट टाकलेले आहेत. ग्रामसेवकच्या आतापर्यंत 2 टाकल्या, आरोग्यसेवकच्या 2 टाकल्या. त्या टेस्ट सिरीज सोडवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, व्हिडिओच्या कमेंटमध्ये दिली आहे. तिथे जाऊन लिंकवर क्लिक करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल सगळ्यांनी जॉईन करा. 12,000 विद्यार्थी तिथं अभ्यास करतात. तुम्हाला लगेच त्या टेस्ट तिथं मिळून जातील. PDFमध्ये आहेत, झेरॉक्स काढायच्या, सोडवायच्या, किती मार्क येतात, ॲन्सर चेक करायचे, ॲन्सर शीटसुद्धा दिली आहेत मी. ठीक आहे, ही एक अपडेट होती. आणि उद्या तुम्हाला आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकच्या पूर्ण नोट्स PDF मी उद्या PDF करून तुम्हाला टेलिग्राममध्ये टाकून देणार आहे. Tejaswini Lonare sir, current affair IBPS कसे करायचे? करंट अफेअरसाठी पृथ्वी प्रकाशनचे पुस्तक असतील तर ते वाचा.
सर, पेसा पेपर नाही झाला तर मग रिझल्ट कसा लागेल? पेसाचा पेपर अमोल लवकरच होणार आहे. तुमचा पेसाचा पेपर शक्यतो जूनच्या एंडपर्यंत किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये घेण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. कृषी शिक्षकचं काय झालं? कृषी शिक्षक आपल्याच बाजूने होणार आहे, परंतु दीपक केसरकर साहेब जे आहेत आपले शिक्षण मंत्री, त्यांनी आपला कृषी शिक्षकचा विषय, कृषी हा विषय कार्यानुभवच्या अंडर टाकलाय. तो विषय आपल्याकडे परत घेण्यासाठी आम्ही मुंडे साहेबांची पुढच्या महिन्यात भेट घेणार आहे. शुभम पाथोडे, सर कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, बट OBCमधूनच फॉर्म टाकला आहे, नंतर कास्ट व्हॅलिडिटी बनेल का? शुभम, कास्ट व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी तुम्हाला जॉईनिंग नंतर 6 महिने मिळतात. 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी तिथं द्यावी लागते. नोट्स पेड आहे का? संतोष, आपल्या नोट्स पूर्ण फ्री असतात. आपण टेस्ट सिरीजसुद्धा मोफत देतो, नोट्ससुद्धा मोफत देतो. आपण कुठल्याही गोष्टी विकत नाही, सर्व गोष्टी मोफत देत असतो. पृथ्वी प्रकाशन आणि यासाठी परिक्रमा डिफरंट बुक आहे का? पृथ्वी प्रकाशन वेगळं आणि परिक्रमा वेगळं. चला अजून तर बऱ्याचशा मित्रांच्या प्रश्नांची उत्तरं मी आज इथे या लाईव्ह व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तर सर्वांना MCRची आज एक्झाम आहे हॉर्टिकल्चरची, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आज माझ्याकडून ऑल the best MScच्या एंट्रन्स एक्झामसाठी. आणि जे मुलं ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचा अभ्यास करतात त्यांनासुद्धा माझ्याकडून शुभेच्छा. लवकरच तुम्हाला नोट्स टाकतो. ओके, टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला टाकल्यात. जा आपल्या टेलिग्राम चॅनलवर, सगळेजण आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकच्या टेस्ट सोडवून टाका. ठीक आहे. व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जय श्रीराम, जय श्रीराम संतोष, जय श्रीराम. सर, देवा जाधवर सरचं मंथली करंट अफेअर्स केलं सफिशियंट आहेत का? हो आहे. देवा जाधवर सरांचं सुद्धा चांगलं आहे. आरती खंडारे सर, पेसासाठी MSCIT compulsory होतं, फॉर्म भरताना ते एक्झामनंतर वेळ देतात. हो, जर तुमच्याकडे MSCIT certificate नसेल तर जेव्हा तुम्ही DVला जातात कागदपत्र पडताना, त्यानंतर तुम्हाला 6 महिने देतात. प्रदीप वसंतराव तुपसमुंदर सर, ग्रामसेवक इंग्लिश आणि ग्रामर व्हिडिओ सेंड करा. प्रदीप, मला माझ्या टेलिग्राम पर्सनल IDला मेसेज आला पाहिजे तरच भेटतील, नाही तर मिळणार नाहीत. रावसाहेब मानकर, ह्या जागा कधी निघाल्या होत्या? ह्या जागा मित्रांनो 6 महिन्याआधी निघाल्या होत्या आरोग्यसेवक ग्रामसेवकच्या. चला, स्वागत आहे सर्वांचं. ग्रामसेवक notes test PDF. Rama Walke, तुम्हाला जर ग्रामसेवकच्या नोट्स आणि PDF पाहिजे असतील तर आपण टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंटमध्ये दिली आहे. जिथं कमेंट करताना तुम्ही तिथं जा, तिथं मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेस्ट सिरीज आरोग्यसेवक कोणती आहे? समीर, मोफत टेस्ट सिरीज आहे आपल्या MANISH MANKAR Telegram चॅनलवर. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जा, तिथं मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन कर. तिथं वर गेला टेलिग्राम चॅनलमध्ये की तुम्हाला तिथे नोट्स मिळून जाईल, नोट्स आणि आरोग्यसेवकची टेस्ट. प्रल्हाद सोनटक्के, पेसाचं काही अपडेट आलं आहे का? पेसाचं अपडेट असं आहे, आपण निवेदन दिलं आहे, पेसाची एक्झाम जूनच्या एंडमध्ये किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकते.
चला तर मित्रांनो, ही आजची अपडेट होती. तुम्हाला अपडेट दिली आहे. तुम्हाला अजूनही अपडेट पाहिजे असेल तर ऐका, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे हॉल तिकीट लवकरच येणार आहेत. त्याचा अभ्यास चालू ठेवा. अभ्यास आता जास्त करण्यापेक्षा टेस्ट सिरीज सोडवण्यावर भर द्या. आपण मोफत टेस्ट सिरीज लॉन्च केलेले आहेत. मोफत जर टेस्ट सोडवायची असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिली आहे. टेलिग्रामचं नाव आहे MANISH MANKAR. 12,000 विद्यार्थी तिथे अभ्यास करताय, मोफत टेस्ट सोडवतात. उद्या मी याच टेलिग्राममध्ये आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकसाठी मोफत नोट्सच्या PDF टाकणार आहे. त्यासाठी आत्ताच सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या 3 डॉटवर जा आणि सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्या. व्हिडिओवर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय स्वच्छ भारत, जय Shahu Phule Ambedkar. Okay, good morning मित्रांनो, सर्वांना आजचा डे शुभ जावो. Have a good day. चलो, बाय बाय.